हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशा सगळे? Payal Pratik व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. चला, खूप सकाळ झाली आहे, खूप लवकर उठली रोजच्या प्रमाणे आणि मी झाली आहे रेडी. आता आवरते. सकाळी सकाळी नटापटा करते. चला, बास झाला एवढंच. सकाळी सकाळी जास्त मेकअप करायचा नसतो म्हणून मी एवढंच आवरलं. मला असं वाटतंय मी आज असे वरती केस बांधले पाहिजे. हे ठीक आहे. चला, आता मी खाली जाते किचनमध्ये, नाही तर खूप माझी बडबड होईल आणि मला जेवण बनवायला म्हणजे उशीर होईल. अजून सगळे झोपले ते आणि मी ठेवले गरम पाणी पि प्यायला. हे भांडे रात्रीचे मला लावायचे, ते एक ताट माझं राहिलं होतं घासायचं रात्री, म्हटलं जाऊन दे सकाळी घासायला, आता आता घासून टाकाल. आणि ह्यात आम्ही केला होता रात्री मसाले भात, तर दाखवते मी तुम्हाला. हे बघा, काल वाटाणा भात केला होता. चला, आता मी जास्त बडबड करत नाही आणि आता पाणी पिते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते. मी आज बनवते वाटाण्याची भाजी मस्तपैकी. आज मी बघा वाटाण्याची भाजी केली आहे, वाटाणा मसाला. चपात्या पण झाल्यात आपल्या आणि चहा ठेवलाय. दूध टाकायचं बाकी आहे, गडबडीमध्ये मी दूध टाकायचं विसरले. आता दूध टाकते आणि चहा पण करते, त्याच्यानंतर भांडी. आणि आज मी लवकर किचन ओट्टा माझा क्लीन करणार आहे धुवून. या गाईज नाश्ता करायला. मी काय खाते आज? मी रात्रीचाच भात खाते, कारण की भात मी जास्त घातला होता, मला सकाळी खायचा होता म्हणून. आणि चहा. या नाश्ता करायला. चला, माझं सगळं कामं झाली आहेत आता करून. आज मी लवकर कामं आवरलेत. हे बघा, किचन पण आपला क्लीन आहे आणि फरशी पण झाली आहे, भट्टा पण झाला. प्रतीक आज घरीच आहे. <laughs> तर हे बघा, वट्टा पण धुतला मी आज, एवढ्या लवकर सगळं कामं झाली. नाही, आज बरोबर टायमावरच झाली आहेत. कधी कधी माझे कामं सगळे साडेनऊ वाजेपर्यंत होतात, कधी कधी दहा वाजेपर्यंत होतात सगळ्याचे, कधी कधी साडेनऊ, कधी कधी नऊ असं कामं होतात. उठण्यावर आहे ना, बरोबर ना. सहाला उठले की नऊ वाजेपर्यंत सगळे होतात, असा विषय. तर चला आता मी जाते पटकन मशीन लावते कपड्याची. आमची जी किचनमधली खिडकी आहे, म्हणजे ह्या रूममधली जी खिडकी आहे ती मी ओपनच ठेवते, मला आवडतं ऊन आलेलं. बघते जरा पैसे बिशे सापडतात आहे का प्रतीकच्या पॅन्टमध्ये. आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे ना, तर बघा पैसेच भेटत नाही चिल्लर. तो डायलॉग बरोबर आहे, तर रीलला नाही का सगळे टाकतात. जेव्हापासून फोन पे गुगल पे आलंय तेव्हापासून कपडे धुताना एक रुपया पण सापडत नाही. आता आम्हाला करायचे आहेत, म्हणजे मला करायचे आहेत, मला करायचं आहे हळदी कुंकू, माझं हळदी कुंकू. आता कोण नाही करत तर म्हटलं चला, कोण माझं नाही करत आहे तर म्हटलं चला आपणच आपली हाऊस करून घ्यावं आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवावा. कसं आहे, इकडं कोण करत नाही आणि इकडं सगळं वेगळं आहे इकडं. तर म्हटलं जाऊन दे, आता कोण बोलत नाही काय, तर आपणच घ्यावं मनावरती आणि हळदी कुंकू करावं. प्रतीकला खूप दिवसापासून म्हणत होते, प्रतीक आपण हळदी कुंकू कर करायचं का माझं असं तसं. प्रतीक बोलला हा कर ना. तो मला कोणत्याच गोष्टीला हे नाही करत. प्रतीक बोलतो तुला हे करायचंय का, हा कर, तुला ते करायचंय का, हा कर, असं बोलतो. खरंच प्रतीकचा स्वभाव खूप भारी आहे आणि पहिली गोष्ट प्रतीकच भारी आहे, म्हणून म्हणून तर मी लग्न केलं ना त्यासोबत. आणि आता असा विषय आहे की मला वाण घ्यायचं आहे हळदी कुंकूसाठी सगळ्यांना, तर ते मी काय घ्यावं, माझ्या बजेटमध्ये जे बसा बसेल तसंच मी बघणार आहे. खूप दिव खूप दिवसापासून आम्हाला हळदी कुंकू करायचं होतं, पण कसं पिरियड्समुळे पुढे ढकललं मी थोडंसं हळदी कुंकाचं, असा विषय झाला. दरवेळेस असंच होतं, दरवेळेस म्हणजे मागच्या वेळेस पण संक्रांतला असंच झालं होतं सेम. आता मी त्या दिवशी पण मामींच्या इथे गेलते हळदी कुंकूला, तर मी साईडला बसले होते तिकडं. असं मला असं वाटतं प्रत्येक सणाला मला माझ्यासोबत असंच होतं. का का देवा असं का होतं? आता ह्या संक्रांतला पण तसंच झालं, जसं लास्ट टाइम झालं होतं, मला पिरियड्स आले. आता म्हणलं की नाही का आता सगळं झालंय तर आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवावा. तर बघूया आता मी आज जाईल मंडईमध्ये, मला काय भेटतंय वाणासाठी तर ते बघेल.
घरातल्या पण छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या ते, आणि डीमार्टला पण जायचं आहे मला खरं तर. तेच वाहनासाठी काय बघावं तेच बघायला. तर बघू आता, तुम्हाला तर व्लॉगमध्ये कळेलच की मी काय घेणार आहे काय नाही, मला कशी तयारी करायची. आणि एक ताईंनी कमेंट केली की तुमची पहिलीच संक्रांत आहे इकडे सासरी. हा, पहिली तर माझ्या माहेरी झाली, तर तिकडेच हळदी कुंकूचा कार्यक्रम पण झाला. आणि आता इकडे पहिली आहे तर इकडे साडी तुम्हाला घेतली पाहिजे होती, तर ती नाही घेतली, पण काय हरकत नाही आहे, कारण की माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, त्याच्यामुळे नाही घेतली ती. मी घेईल असं आधीमध्ये कधीतरी, मीच घेईल माझ्या स्वतःसाठी मला हळदी कुंकूची साडी. तर चला आता ब्लॉग स्किप नका करू, आपण सामान आणायला जाऊ, मग तुम्ही बघा की मी काय घेणार आहे नक्की. तर फ्रेंड्स, मी आहे ना खूप दिवसापासून म्हणत होते की मला गाजरचा हलवा बनवायचा आहे, गाजरचा हलवा बनवायचा आहे. आणि <clears throat> आणि आज दोन तीन दिवस झालं हे गाजर आणले ते, आणि जर मी आज नसता हलवा बनवला तर मी मम्मीचे खूप बोलणे ऐकले असते. तर म्हटलं नाही का, आता दोन तीन दिवसापासून कसं मला रेसिपी वगैरे होता ना, तर माझ्यावरती खूप लोड लोड यायचं. दुपारचं रेसिपी म्हणजे सकाळचं उठायचे, सकाळचं ते काम सगळं, आणि त्याच्यानंतर दुपारी परत रेसिपी करायचे, रेसिपीचे भांडे भरपूर पडायचे, मग ते सगळं करून ते किचन आटो मला परत क्लीन करायला लागायचं ना, मग आरामच नव्हता होत मला. मग रात्री परत स्वयंपाक किचनमध्ये, म्हणजे असं तीन टाईम दिवसातून मी किचनमध्येच होते, तर त्याच्यामुळे मला वेळच नव्हता. आणि मग मीच म्हणत होते करायचंय करायचंय करायचंय. मग म्हटलं आता आज कोणती रेसिपी नाही आहे तर आज करून करूयात आपण गाजरचा हलवा, नाहीतर मग आज काय खरं नव्हतं माझं. आणि आज मी खास मम्मीसाठी बनवते गाजरचा हलवा. पहिले तर मी गाजर धुवून वगैरे घेते जरा, आणि मग आपण करूयात गाजरचा हलवा. हे बघा आमच्याकडं हे असं आहे गाजर किसायचं, गाजर परत ह्यातून चिप्स करू शकतो, अजून वेगवेगळे हे आहेत त्याला ब्लेड आहेत, हे बघा. तर चला आता आपण गाजर किसून घेऊया. आपण म्हणजे मी किसतीये, तुम्ही बघा. याच्याने लवकर लवकर होतं गाजर किसून, म्हणजे नाही का असं असं काय काही जण असं असं ते करतात, तर हे असं नुसतं पकडून असं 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 केलं की लवकर लवकर होतं. मला दरवेळेस गाजर गाजरचा हलवा बनवायचा असतो, म्हणजे तेव्हा तेव्हा प्रतीक मला किसून देत असतो, पण आता आज प्रतीक नाही देणार मला करून, तर मलाच करावा लागणार आहे. तर गाईज माझे गाजर झाले ते किसून, हे बघा पूर्ण ताट भरून मोठं गाजर गाजरचा किस झालाय. तर गाईज आपला गाजरचा हलवा आहे बनून रेडी. तर तुम्हाला ह्याची फुल रेसिपी लवकरच मिळेल, पण त्याच्या आधी तर आम्ही खाणार आहे गाजरचा हलवा. तर मी रेसिपी लवकरच टाकेल आणि मला कमेंट करून सांगा तुम्ही की तुम्हाला किती एक्सायटेड आहे तुम्ही गाजरच्या हलव्याची रेसिपी खास तुमच्यासाठी बनवली आहे, कारण की मला सगळेजण कमेंट करत होते ना तुम्ही की रेसिपी दीदी काहीतरी गोडची रेसिपी स्वीट बनव स्वीट बनव, तर घ्या मग बनवून टाकली तुमच्यासाठी स्वीट डिश. तर चला आता आम्ही तर आता खातोय आणि तुम्ही पण असंच माझी रेसिपी बघून खा आणि तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा चारा. आता मला कळलंय गाजरच्या हलव्याला हलवा नाव असं का दिलंय. खूप जास्त हलवायला लागतो आणि हात दोन्ही पण गळून जातात. एक तर पहिलं तर खिसायला लागतो तो, किसून किसून तर हात इथून दुखतात आणि त्याच्यानंतर किसल्यानंतर ते हलवायला लागतो परत, ते परतायला लागतो सारखं सारखं त्याला, त्याच्यामुळे त्याचं नाव हलवा दिलाय. प्रतीक खातोय आता गाजरचा हलवा, मस्त झाला, मी पण खाल्ला आणि रेसिपी लवकरच मी टाकेल. असं बोलतात की संक्रांत नंतर दिवस मोठा असतो आणि रात्र छोटी असते, बरोबर? पण मला इथं दिवस पण छोटा वाटतोय आणि रात्र पण छोटी वाटते, कारण बोल बोल म्हणता म्हणता दिवस संपत येतो आणि मी खाली येऊन चहा ठेवते या टायमाला. आराम करायला ना असं वाटतं की दिवस एवढा मोठा पाहिजे ना, म्हणजे खूप जास्त आराम भेटेल, पण तसं नाही होत. जाऊन द्या, आता मी चहा ठेवलाय, या तुम्ही चहा प्यायला. तर गाईज आमचं चहा वगैरे पिऊन झालाय, केस बघा, आमचं चहा वगैरे पिऊन झालाय आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते आणि आज बनवणार आहे मी मेथीचे पराठे रात्रीच्या जेवणाला. तर चला आता मेथीचे पराठे बनवते आणि बघा आता मी कशी बनवते मेथीचे पराठे. एकदम शॉर्टमध्ये तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, पूर्ण रेसिपी नाही सांगत. आमच्या इथं खूप कालवा असतो, तुम्ही इग्नोर करा प्लीज. तर गाईज मी मेथीचे पराठे बनवते आज आणि तुम्हाला आता शॉर्टमध्ये सांगते. बघा मी ही मेथी आहे ना कापून घेतली, सगळ्यात पहिलं धुवून कापून घेतली. माझ्या तोंडाकडे घे, प्रतीक मेथीवर फोकस करतोय. आणि मेथी कापून वगैरे घेतली, त्यात आहे ना मी टाकलंय गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर बेसन पीठ आणि आमच्याकडे चकली भाजणीचं पीठ होतं ते सुद्धा मी टाकत असते, त्याच्याने खूप भारी टेस्ट लागते. त्याच्यानंतर गव्हाचं वगैरे गव्हाचं पीठ आणि हे सगळं पीठ असं मिक्स करून घेतलंय. शॉर्टमध्ये सांगते रेसिपी खूप. आणि ह्याच्यानंतर मिरची, अद्रक, लसूण वाटलंय मी आणि आता हे पण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. त्याच्यानंतर मी पीठ मळून घेणार आहे आणि पीठ जरा मुरायला ठेवणार, त्याच्यानंतर मी आपले पराठे करायला घेणार. आता एक दिवस तुम्हाला सविस्तर सगळं करून दाखवेल मी की कशी कशी प्रोसेस तुम्ही केली पाहिजे. आज माझ्याकडे वेळ नव्हता खरं तर, मला करायची होती आज, पण आता खूप लेट झालाय.
नाही, आता झालेत रेसिपी सगळ्याची बाद झाला आता.
हा रेसिपी पण खूप झाल्या ते. प्रतीक म्हणला की आपण नऊ दहा रेसिपी केलाय पण रिस्पॉन्स काय कोणाचा येत नाहीये, त्याच्यामुळे आता रेसिपी बंद करून टाकायची, आता नाही करायची रेसिपी.
रिस्पॉन्स पण तसं.
बघा तुम्ही रिस्पॉन्स नाही दिला त्याच्यामुळे प्रतीक आता मला प्रतीकचा पण मूड गेला आणि माझा पण मूड गेला, असा विषय झाला. तर तुम्ही का नाही रिस्पॉन्स दिला ते सांगा पहिलं. तुम्ही पहिलं ते मागच्या ब्लॉगला आमच्या चांगला रिस्पॉन्स द्या, त्याच्यानंतर मी ह्याची रेसिपी सांगल आणि ते सगळं सांगितलेलं पण कट करून टाकायला जाऊन द्या. पण हे बघा मस्तपैकी मेथीचे पराठे अजून चाललंय माझं, खूप पसारा झालाय, तो इग्नोर करा, फक्त मेथीच्या पराठ्यावर फेक फोकस द्या आणि माझा अवतार पण इग्नोर करा गाईज. तर मंडळी आता आमचे जेवण वगैरे झाले ना, आज आम्हाला खूप लेट झालं जेवायला, कारण की <clears throat> मला पराठे बनवायला पण उशीर झाला आणि अजून थोडे बाकीचे कामं पण होते, त्याच्यामुळे आम्हाला आज जेवायला पण लेट झाला. आणि आज आता किती वाजले ते, आता बारा वाजत आले ते आणि अजून मी चेंजसुद्धा नाही केलं आहे. तर चला ब्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा. आणि आज कोळंबीची रेसिपीसुद्धा मी टाकणार आहे, आलेली असणार आहे, तर तुम्ही नक्की नक्की कोळंबीची सुद्धा रेसिपी बघा आपल्या चॅनलवरती. आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की मी देवदर्शनाला चालली आहे माझ्या फॅमिलीसोबत, माझ्या माहेरच्या फॅमिलीसोबत. तर ते मी कुठं चालली आहे ते तुम्हाला उद्याच्याच ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, आज तर मी सांगणार नाही आहे. तर चला भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये.